भारतातील वीरपुत्रांपैकी असे एक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तर सर्वांना माहीतच आहे. आज देखील यांना हिंदू हृदय सम्राट असे म्हणतात, तर काही लोक यांना मराठ्याचा अभिमान किंवा मराठ्याचा गौरव असेही म्हणतात. शिवछत्रपतींचे विचार व कार्य आजही आपल्याला प्रेरणा व ऊर्जा निर्माण करतात. हिंदवी स्वराज्य स्थापन करू इच्छिणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक गट तयार केला, ज्याला त्यांनी मावळा असे नाव दिले. या मुठभर मावळ्यांच्या मदतीने त्यांच्यात धर्मप्रेम निर्माण करून त्यांच्याशी लढा दिला. स्वराज्याची संकल्पना शिकवली. हिंदवी स्वराज्यासाठी मावळ्यांनी आपले रक्त सांडले. अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत त्यांनी विजापूर आणि दिल्लीच्या राजांना आपल्या पुढे झुकवले. जगणारा तो राजा होता, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या परिवाराला विसरून मायेने हात फिरवणारा एकमेव छत्रपती राजा होता, एकमेव छत्रपती राजा होता. आपला स्वतःचा परिवार विसरून, आपल्या स्वतःचा घरदार सोडून आपल्या आयुष्यामधील प्रत्येक क्षण न क्षण, प्रत्येक रात्रंदिवस मात्र आपलं स्वराज्य मुठीत घेण्यासाठी लावला होता. म्हणून अशा कर्तृत्ववान व पराक्रमी राजाविषयी व्यक्त होताना शब्दही कमी पडतात. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज की
जय. रे गा रे नि ध सा नि रे ग म प रे गा प म ग रे गा गा रे नि ध सा. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. अफजल खान काय त्याना सिंहालाही फाडला. अफजल खान काय त्याना सिंहालाही फाडला. करितो वंदन, करितो वंदन, करितो वंदन मी कुळ दैवताला, वीर शुभा संभाजी राजाला. करितो वंदन मी कुळ दैवताला, वीर शुभा संभाजी राजाला. करतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला.
मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. अफजल खान काय त्याने सिंहालाही पाडला. अफजल खान काय त्याने सिंहालाही पाडला. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला.
मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. अफजल खान काय त्याने सिंहालाही पडला. अफजल खान काय त्याने सिंहालाही पडला. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुळदैवताला,
वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला.
हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, लढले मावळे राष्ट्राचं सोनं केलं.
लढले मावळे राष्ट्राचं सोनं केलं. लढले मावळे राष्ट्राचं सोनं केलं.
हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, लढले मावळे राष्ट्राचं सोनं केलं.
लढले मावळे राष्ट्राचं सोनं केलं. लढले मावळे राष्ट्राचं सोनं केलं.
रणी मैदानी झुंजला कधी मागना हसरला. रणी मैदानी झुंजला कधी मागना हसरला. कुणी आला जर का मोर चार मुंड्याचीत केला. कुणी आला जर का मोर चार मुंड्याचीत केला. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला.
मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. अफजल खान काय त्याने सिंहालाही पाडला. अफजल खान काय त्याने सिंहालाही पाडला. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुळदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला.
करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला.
शिवबा सोबत सिंहासनात वाकून मुजरा त्यांना केला त्रिलोकात.
वाकून मुजरा त्यांना केला त्रिलोकात, वाकून मुजरा त्यांना केला त्रिलोकात.
शिवबा सोबत सिंहासनात वाकून मुजरा त्यांना केला त्रिलोकात.
वाकून मुजरा त्यांना केला त्रिलोकात, वाकून मुजरा त्यांना केला त्रिलोकात.
असा राजा होणे नाही शूरवीर होणे नाही, असा राजा होणे नाही शूरवीर होणे नाही. जीव शिवाच्या जोडी सारखी जोडी शोधून गावणार नाही, जीव शिवाच्या जोडी सारखी जोडी शोधून गावणार नाही. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुळ दैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळ दैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करीतो वंदन मी कुळ दैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला.
मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला, मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. अफजल खान काय त्याने सिंहालाही काढला, अफजल खान काय त्याने सिंहालाही काढला. करीतो वंदन, करीतो वंदन, करीतो वंदन मी कुलदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. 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 वीर शिवबा संभाजी राजाला, वीर शिवबा संभाजी राजाला.
हॅलो हॅलो, रामकृष्ण हरी. या ठिकाणी खरोखर या पोवाड्यासाठी ताई अतिशय सुंदर तुम्ही पोवाडा गायला बरं का दीदी. मनोजदादा पाटील यांच्याकडनं 200 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. तसेच या ठिकाणी आमचा चकवावादक भावेश दादासाठी, भावेश भोईर यांच्यासाठी अरुण भोईरकडनं 200 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. आणि आमच्या या ठिकाणी पखवाजवादक सुभाषदादा भोईर यांच्यासाठी सुद्धा अरुण दादाकडनं 200 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. धन्यवाद.